बदलापूर Akshay Shinde एन्काऊंटर प्रकरणी महत्त्वाची अपडेट समोर येते. अक्षय शिंदेच्या मृत्यूला पाच पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेताई जोडल्या गेलेल्या आहेत. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी. अंधारेताई, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
येतोय येतोय येतोय.
जी, आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला आहे. प्रकरण हायकोर्टात गेलं आणि आज या कोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. पाच पोलिसांना जबाबदार धरण्यात आलंय. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तेव्हाही मी स्वतंत्रपणे पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातले अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्याही वेळेला माझी भूमिका होती की अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे आणि ही सरळ सरळ पोलिसांना हाताशी धरून केलेली हत्या आहे.
जी जी.
कारण ज्या पद्धतीने अक्षय शिंदेला तळोजाच्या कारागृहातनं बाहेर काढलं होतं, त्याच्या प्रवासाचा मार्ग असेल किंवा एन्काउंटर करणारा पोलीस अधिकारी त्याची वादग्रस्त कारकीर्द असेल, यातले अनेक तपशील मी पत्रकार परिषदेत मांडले होते आणि ती गोष्ट आज पुन्हा लोकांच्या समोर येते. मी माननीय न्यायालयाचे आणि चौकशी समितीचे आभार मानते की हे सत्य ते बाहेर काढताहेत. अर्थात अक्षय शिंदे हा कोणी साधू संत, समाजसुधारक, क्रांतिकारी नेता नव्हता.
जी.
त्याची गच्छंती होणारच होती आणि त्याला फाशीचीच शिक्षा व्हायला हवी होती.
जी
मात्र ही शिक्षा करण्यासाठी आपल्याकडे न्यायालय आणि कायदा आहे. ती कायद्याची प्रक्रिया कुणी ओव्हरटेक करू नये असं माझ्यासारख्या कायद्याच्या विद्यार्थिनीला वाटतं. मी पुनश्च एकदा न्यायालयीन समितीचे आभार मानते.
जी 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 धन्यवाद सुषमाताई तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.